नमस्कार, MCN न्यूजच्या निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींची रणधुमाळी सुरू झाली आहे. 16 तारखेपासून निवडणुकीचे अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे आणि त्या अनुषंगाने सर्वच उमेदवार आपापल्या तयारीला लागलेत. आज आपल्यासोबत पाल जिल्हा परिषद गटातील उमेदवार आहेत जे की निवडणुकीच्या तयारीत आहेत, हौसाबाई जाधव आणि रामदास जाधव. खरं तर जिल्हा परिषद पालगट हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे आणि त्यामुळेच ते आता इच्छुक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सर, MCN मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
बऱ्याच वर्षानंतर पाल जिल्हा परिषद गट जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालाय.
हां. हो.
मी ज्या वेळेला तुमच्या म्हणजे आता मुलाखतीला सुरुवात करतोय, पण तुमच्याबद्दल जेव्हा माहिती घेतली आहे, तुम्ही मागच्या 30 वर्षापासून भाजपा सोबत काम करताय.
हां. हो, हो. आहे.
मग आता मुलाखतीच्या सुरुवातीलाच पहिला प्रश्न असा विचारतो की भाजपकडनं निवडणूक लढवणार की अपक्ष?
नाही, पक्षाने जर तिकीट दिलं तर पक्षाकडूनच लढवणार.
हम्म. हम्म.
आणि नंतर कार्यकर्त्यांचा जो ओघ आहे, कार्यकर्ते जे थांबलेले माझे, कारण मी आज जवळपास 1992 पासून कार्यकर्ता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
92ला पक्षाची अशी अवस्था होती की त्यांना कार्यकर्ते सुद्धा भेटत नव्हते.
हम्म. हा.
आणि त्यात 10 वर्षे मी कार्यकर्ता म्हणून चला बा आपण नवीन कार्यकर्ते आपण मागणी करू नये, नवीन असल्यामुळं मग मला काही बोलता नाही आलं की नवीन कार्यकर्ता आपण 2002 पर्यंत मी काही मागितले.
बरोबर. हो हो. हम्म.
मग यांनी काय केलं, पक्षाने तो फुलंब्री पाल जो गट होता तो शिवसेनेच्या याला देऊन टाकला युतीमध्ये, तो त्याला जवळपास 20 वर्ष, 20 वर्ष दिल्यानंतर 2007 म्हणजे 97 पासून 2017 पर्यंत तो गट शिवसेने ताब्यात राहिला.
हम्म. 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 हम्म.
नंतर शिवसेना भाजप ती फिसकटली.
हम्म.
नंतर त्यांनी पुन्हा जे आयात झालेले कार्यकर्ते होते, आलेली पक्ष प्रवेश करून बाहेरच्या पक्षातून त्यांना दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता माझ्यासारखे कार्यकर्त्यांनी काय करायचं, मी किती दिवस समाजकार्य करायचं?
हम्म.
माझी समाजकार्य करण्याची कुठेतरी एक मर्यादा असते.
बरोबर.
आणि गावातले लोक, गाव मोठं असल्यामुळं गावातले कार्यकर्ते म्हणतात तुम्ही काय करतात, म्हणून मी आता ठरवलं की ह्या वेळेस पक्षाने तिकीट दिलं तरी लढवायचं, नाही दिलं तरी अपक्ष लढवायचं.
हम्म. हम्म.
हा माझा ठरलेला प्रोग्राम आहे.
मग नक्कीच म्हणजे
आणि पक्षाचं जर पक्षाने जर नाही ऐकलं, कार्यकर्त्यांचा जर ओघ जर नाही थांबला तर मला शेवटी निर्णय घ्यावाच लागणार आहे.
हम्म. हम्म. नक्कीच, म्हणजे आता तुम्ही जर पक्षानं तिकीट नाही दिलं तर पूर्ण हा जो निर्णय आहे कार्यकर्त्यांवर सोडलाय.
कार्यकर्त्यांहून सोडलेलं आहे. कार्यकर्त्यांनी जर म्हणलं निवडणूक तुम्ही लढवा तर आपल्याला लढवावंच लागेल.
100%. हा. मग मागच्या 30 वर्षापासून पक्षासोबत कामं करतायत, पक्षाच्या विविध पदांवर राहिलेत,
हो, पक्षाच्या पदावर होतो, जिल्हा कार्यकारिणीवर होतो, सामाजिक मी सोसायटीला 10 वर्ष सदस्य राहिलेले आहे.
हम्म. हम्म. बर.
सगळ्यात नंबर 1च्या मतदानानं आलेले आहे मला गावामध्ये.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तुम्ही आजपर्यंत लढवल्याच नाही?
ते शिवसेना ताब्यात होती ना ती.
अच्छा, म्हणजे तुमच्या आणि
2017 पर्यंत शिवसेना भाजप युती होती.
हा.
तो गट जो होता तो शिवसेनेला सोडलेला होता त्यांनी. आमच्या कार्यकर्त्याला कोणी विचारतं मग? मग ते आपण त्यांना मानायला जाते, मग खासदार आमदार तुमची.
बरोबर. बरोबर. मग आता
मग आमच्यासारखेच वाटोळ झालं कार्यकर्ते.
नक्कीच. आता निवडणुकीला तुम्ही समोर जाताय.
हो.
पहिले तर व्हिजन विचारायच्या अगोदर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की निवडणुकीला सामोरे जाताय, पण मागच्या 30 वर्षात असे कुठले काम आहेत?
हो.
तुम्ही म्हटले मी सामाजिक क्षेत्रामध्ये 30 वर्ष काम, हा, तर अग्रगण्य तुम्ही म्हणतात काम केलेत, पण असे कुठले काम आहेत ते मग सांगा.
सामाजिक क्षेत्र आग्रहाने काम केले मी. ज्या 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 ठिकाणी शेतकऱ्याला अडचण आली, माझ्या संस्थेमार्फत ज्यावेळेस युरियाची टंचाई आली त्यावेळेस माझ्या संस्थेमार्फत लोकांना शेतावर बांधावर खत पुरवलं मी.
हम्म. हम्म. बर.
2013ला चारा छावणी चालवली, जेव्हा दुष्काळ होता त्यावेळेस आळंदी ते चारा छावणी चालवली.
हम्म. हम्म.
नंतर 2019ला पाले ते चारा छावणी चालवली.
हम्म.
2013ला परत मी शेतकऱ्यांसाठी जे सुशिक्षित बेरोजगार मुलं होते त्यांच्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम आणि त्यांना रोजगार मिळवून दिला.
हम्म. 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 बरोबर.
आणि शेतकऱ्यांना ज्या शासनाच्या योजना होत्या त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले मी.
नक्की. नक्कीच. आता महिलेसाठी सर्वसाधारण महिला राखीव आहे.
हो.
तुमच्या पत्नीला तुम्ही निवडणुकीला उभं करताय, त्या नेहमीच तुमच्या सोबत आहे.
हो. आहेत आहेत.
त्यांच्या माध्यमातून त्यांना एक प्रश्न विचारतो की आज तुम्ही त्यांच्यासोबत आजपर्यंत कुठले कामं केले?
भरपूर कामं केले ना आम्ही.
हा, म्हणजे
गावामध्ये काही अवजारं वाटले आणि परत ते मुलांचे प्रशिक्षण घेतले, त्या मुलांना तिकीट मिळवलं पुण्याहून, त्यांना परत इथं बऱ्याच ठिकाणी ड्युट्या मिळाल्या.
हा. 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 हा.
मग असे बरेच कामं करत करत राहिलो आम्ही.
अच्छा, मग आता समजा तुम्हाला तिकीट मिळालं, निवडणुकीला सामोरे जाता, आजपर्यंत खांद्याला खांदा दिला, पुढची भूमिका काय असणार?
हं. हा. काय आता देणंच कडं आता.
नाही, 100% कामं काय करणार तुम्ही आता? आतापर्यंत तर भरपूर केलेत.
आतापासून पुढे परत आपल्याला जर तिकीट मिळालं मग आपल्याला काही ना काही करावंच लागेल गावासाठी.
हा.
रोडची कामं करावं लागेल, काही पाण्याचा पुरवठा करावा लागेल चांगला, कमी जादा याच्यामध्ये.
हा. हा. हा.
आता बरेच कामं एकदा त्याच्यात उतरलं म्हणजे कामं करावंच लागेल ना.
नक्कीच. मागच्या 30 वर्षापासून तुम्ही पक्षासोबत काम करताय, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर राहिले, 30 वर्षापासून सामाजिक कार्य पण केलेत.
हो हो.
असे लोक ठराविक म्हणजे आता वर्षभराचे काम असेल तर ठराविक असतात, 30 वर्षात इतके कामं केलेत, ते काम कोणते आहेत आणि आताच निवडणूक का लढावी वाटते?
हो हो. 30 वर्षातले कामं माझे जवळपास वर्षातले 200 दिवस हे लोकांसाठी असतात, 150 दिवस माझ्यासाठी असतात.
बरं. हं.
कोणाचं शैक्षणिक काम असेल, कोणाचं सार्वजनिक शेतीचं काम असेल, कुठल्याही ऑफिशियलचं माणसाचं काम असेल, दवाखान्याचं काम असेल, कुठल्याही सार्वजनिक कामात मी तिथं हजर राहतो.
हं.
कुठल्याही एखादं समजा सार्वजनिक जर गावातलं जरी असलं तरी गावचं लोक मला तिथं बोलवतात, त्यांचेसुद्धा धन्यवाद.
हं. हं.
आणि ते कुठल्याही माझ्याशिवाय मला विचारल्याशिवाय कुठल्याही कामाला सहमती देत नाही, त्यांच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
हं. हं.
कुठल्याही गावात जाऊ, ते जाऊ, कुठलं जरी काही छोटा छोटा मोठा जरी हे असलं तरी लोक मला विचारतात, त्यांचे त्यांना धन्यवाद तर द्यावं लागेल ना.
हं.
आणि गावात आपली, गावात नव्हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोक मला तालुक्यात ओळखतात आणि तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा लोक मला बोलवतात, सार्वजनिक कार्यक्रमाला बोलवतात, कुठल्याही कार्यक्रमाला लोक बोलवतात.
बरं. आता एक अजून हं. तुम्ही 2 वर्षापूर्वी चारा छावणीची स्थापना केली. सॉरी, आपल्या याची गोशाळेची स्थापना केली.
गोशाळा केली.
काय काय कारण?
गोशाळा आता असं आहे, हे जे जनावरं असतात मुख्य जनावरं, यांच्या सांभाळण्यासाठी की आपण समाजसेवा करताना कुठंतरी काही एक याचं कार्य करावं बा, त्याची प्रेरणा आम्ही अगोदर 2 चालवल्या होत्या चारा छावण्या, गोशाळा चारा छावण्या.
हं. हं. त्याची प्रेरणा कुठं मिळाली? चारा छावणी. हां.
एकदा 13ला चालवली होती, एकदा 19ला चालू होती.
हां. हां.
आणि त्याच्यात उद्दिष्ट असं आलं की बा कंटिन्यूसाठी काहीतरी करावं बा, की जे जनावरं अनाथ जनावरं आहे, मोकट जनावरं आहे, त्यांना कुठे हे करू देत नाही, कुठं जे खाटकाला विकणारे जो जनावर आहे, आणि आज लोकांना अशी जनावर नको असतात की जोपर्यंत दूध आहे तोपर्यंत जनावर पाळतात, दूध संपलं म्हणजे जनावर तर ते खाटकाला विकतात, मग त्याचा कुठंतरी आपण सांभाळ करा, त्याची विल्हेवाट लावावा.
हं. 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 बरं. हं, हं. बरं. बरं.
याच दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम राबवतो गोशाळेचा.
बरं. 30 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रात सुद्धा मोठं अस्तित्व नव्हतं. जुने कार्यकर्ते तुम्ही बागडे नानांसोबत काम केलेले.
जुने कार्यकर्ते पंढरनाथ आप्पासोबत होतो मी.
हां.
पहिली निवडणूक मी पंढरनाथ आप्पाचा प्रचार केला.
हां.
1992ला ते जिल्हा परिषदला उभे होते.
हां, हां.
त्यावेळी जे आप्पाच्या प्रचार प्रमुख म्हणून मी होतो, पालगानाचा म्हणून.
हां. पालगाणा.
आता नंतर मग त्यांनी पक्षानं त्यांच्या स्वार्थासाठी आपलं हे केलं, शिवसेना ती युती होती, युतीत ते सर्कल सुटलं गेलं, युती सर्कल सुटलं गेलं, ते सुटलं जवळपास 20 वर्ष.
हं. हां. आणि बरं. तुमच्यासोबत आणि तुम्ही कोणासोबत असे दिग्गज असतील ना, की गटातले आता जसे नाना आता महामहिम झालेत, असे किती लोकांसोबत तुम्ही काम केले?
मी दानवे साहेबासोबत पहिल्यापासून आहे.
हां.
2009ला इकडे आले ते, 9ला मी दानवे साहेबाचा पहिला कार्यकर्ता तालुक्यातला.
हं. हां.
ज्यावेळेस 9ला तर 2008ला ज्यावेळेस फुलंब्रीला यज्ञ चालू होता त्यावेळेस दानवे साहेबाची माझी पहिली एंट्री यज्ञात झाली, त्यावेळेस आम्ही पहिलं होतो.
हां. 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 हां.
नंतर कराड साहेबसुद्धा इकडे याला आले ते फिरायला, मग मध्ये 2013च्या याच्यामध्ये त्यांच्यासोबत माझे रिलेशन आहे, चांगले संबंध आहे.
हं. हां. हं.
आणि चव्हाण इथं विद्यमान आमदार आहेत आता,
हो, हो. मग ह्या ओळखीचा तुम्हाला तिकीट मिळवण्यासाठी काही?
त्यांनी प्रयत्न करतील अशी माझी अपेक्षा आहे.
हां, एक जुना कार्यकर्ता म्हणून.
जुन्या कार्यकर्ता म्हणून, सच्चा कार्यकर्ता म्हणून ती मला तिकीट न्याय डावलणार नाही याची मला 100% खात्री आहे.
हं. हं.
बागडे नाना डावलणार नाही, दानवे साहेब डावलणार नाही, चव्हाणताई सुद्धा डावलणार नाही, अशी मला नक्कीच खात्री आहे.
हं. सर, तुम्हाला प्रश्न विचारतो, पालगट आणि पालगाव, म्हणजे पाल जो गट आहे त्याच्यात मुख्य गावाचा विषय येतो तो पालगावचा.
पालगाव मोठं आहे,
पालगाव मोठं आहे, गिरजा नदीच्या काठी आहे, पाण्यानं समृद्ध आहे.
बरोबर.
तुमची भूमिका काय असणार की निवडणुकीला उभे जाताना तुमच्याकडे व्हिजन काय काय?
प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी प्रयत्न करणं, लाईट, वीज त्यांना वेळेवर पुरवणं, ज्या ज्या शैक्षणिक समस्या आहे त्यांच्या मुलांच्या शाळेसाठी त्यांच्या शेतापर्यंत रस्ता हा आपलं विजन राहणार आहे.
हा. हं. हा. हं.
शेत तिथं रस्ता राहणार आहे आपलं विजन.
बरं. हा. हा, ग्रामीण भागामध्ये पाणी आहे पण रस्ते नाही आहेत.
ग्रामीण भाग रस्ते नाही आहे, शेत तिथं रस्ता हे आपलं विजन राहणार आहे.
हा. हं. बरोबर.
जर शासन लोकांनी कार्यकर्त्यांनी जर आपल्याला हे प्रतिसाद दिला तर आपलं विजन हे राहणार आहे, शेत तिथे रस्ता, कुठलंही शेत हे रस्त्यावरून राहणार नाही अशी मी ग्वाही देतो.
हं. बर. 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 झालं. मतांचं गणित आहे तुमच्याकडं जर?
हो, मताचं गणित आहे माझ्याकडे.
हा, तर कस?
मताचं गणित म्हणजे माझं पालगाव हे तिथं जवळपास 5000 मतदान आहे आणि तिथून अजून कुठल्याही पक्षानं उमेदवारी दिली नाही जिल्हा परिषदसाठी.
हं. बर. बरं.
ते गाव एकतर्फी चालणार आहे.
हं.
दुसरी गोष्ट, आणि आजूबाजूचे 4-5 खेडी ज्या गावात माझा जास्त संपर्क आहे ती 10-5 खेडीसुद्धा आपल्या बाजूला वळणार ती.
नक्कीच. नक्कीच.
आणि
मी हा एक अजून एक तुम्हाला थांबवतो की मागच्या बऱ्याच दिवसापासून मी एक किस्सा ऐकतोय. तुमच्या पालगाव, पालगट म्हणतात, पालगाव पण मोठ्या गटामध्ये, पण आजपर्यंत पालचा उमेदवार नाहीये किंवा जिल्हा परिषद गटामध्ये पालचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून याच्यात आलेला नाही, मिनी मंत्रालयामध्ये आपण ज्याला म्हणतो.
हो. हो, नाही नाही,
कारण काही असेल?
कारण ते त्यांच्यात आता माझा भारतीय जनता पार्टीनं पक्षाला दिलेला असल्यामुळे ते आता आपल्याला भारतीय जनता पार्टीत बोलू शकतो आपण.
हा. हो हो.
काँग्रेसचा काही विषय आपण त्यांना त्यांच्याबद्दल काय बोलणार?
बरोबर.
मी भारतीय जनता पार्टी होतो का शिवसेनेला होता, शिवसेनेत असल्यामुळे मग भारतीय जनता पार्टीत जाऊ शकलं नाही.
हम्म.
आणि ज्यावेळेस शिवसेना भाजप युती तुटली त्यावेळेस मग शिवाजी महाराजांची झाले मागच्या वेळेस.
हम्म. हो. हो.
पण यावेळेस आमच्या कार्यकर्त्याचं काय, आम्ही 30-30 वर्ष प्रत्यक्ष करतो, ही लोकांना उत्सुकता लागलेली, आवड लागलेली की बा कधी आपण याच्या ऋणातून मुक्त होतो.
बरोबर. बरोबर. हा. बर.
लोक आपली वाट पाहतात की बाबा तुमचं कार्य हे जवळपास 30-35 वर्षापासून आहे आणि आम्हाला तुम्हाला एकदम मतदान करायचं आणि भाजपला निवडून आणायचं, असं कार्यकर्त्यांचं विजन आहे, माझं नाही, कार्यकर्त्यांचं आहे.
बरोबर. हा. हम्म. हम्म. बरोबर. हा, ही निवडणूकच कार्यकर्त्यांची ना.
कार्यकर्त्याच्या विजन, निवडणूक कार्यकर्त्याची.
नक्कीच. हा.
माझ्या भोवती जे लोक फिरतात ते माझ्या त्याच्यामुळेच फिरतात की बाबा तुमच्या ऋणातून आम्हाला मुक्त व्हायचं.
हा. नक्कीच. तुमच्या रूपानं पाल जिल्हा परिषद गटाला आणि पालगावचा पहिला उमेदवार मिळणार?
हो, येस, मी पहिलाच मिळणार आहे ना.
हा. तर आता हे सगळं चर्चा सुरू आहे, पालचं तुम्ही सांगितलंय, किती खेडे तुम्हाला कनेक्ट आहे?
जवळपास पंचायत समितीला 16 खेडे आणि जिल्हा परिषदला 24 गाव.
हम्म. बर. मग
आणि त्याच्यातले जवळपास 24, 15 ते 20 खेडी तर आपली वाट पाहतात की बाबा तुमच्या आम्हाला ऋणातून मुक्त व्हायचं.
समाजात आता सध्या पण निवडणुका लागली की बरेच उमेदवार हे जातीचं आणि एखाद्या समाजाचं राजकारण करतात. तुम्हाला त्याचा काही फरक वाटतो?
मला सगळ्या समाजांना सहकार्य केलेलं आहे, सगळ्या समाजात आपलं कार्य आहे, त्याच्यामुळे मला कुठलाही समाज हा डावलू शकत नाही.
हा, नक्की. म्हणजे समाजकार्य असल्यामुळे तुम्हाला सगळ्या कुठल्या समाजाचा विरोध नाही.
समाजकार्यामधला कुठलाही समाज हा डावलू शकत नाही.
नक्कीच आहे. एक मुलाखतीच्या शेवटाच्या प्रश्नाकडे जातोय. जर पक्षानं उमेदवारी दिली तर काय बोलणार? त्यानंतर मी या मुलाखतीचा शेवट करतो.
नाही, पक्षाने जर उमेदवारी दिली तर पक्षाने धन्यवाद द्यावा लागेल की बाबा प्रत्यक्षाला कुठंतरी त्यांनी हे दिले, न्याय दिला.
हा, न्याय दिला, बरोबर.
आणि नाही दिलं तर मग शेवटी कार्यकर्ते ठरवतील की काय करायचं म्हणून.
नक्कीच. आता एक शेवटचा प्रश्न की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना आणि सर्कल मधल्या नागरिकांना MCNच्या माध्यमातून काय आव्हान करशाल?
तिथे कार्यकर्त्यांना सांगतो मी की बाबा विनंती करून की बा आता यावेळेस जर आम्हाला पक्षाने तिकीट दिलं तर मला भरघोस मतांनी निवडून द्या.
हा.
जर अपक्ष जर लढण्याची पाळी आली तुम्ही तुमचं ठरवा काय करायचं ते. जर कार्यकर्त्यांनी जर म्हणलं की ही निवडणूक तुम्हाला लढवावंच लागेल, कारण जे बाहेरचे उमेदवार आहे हे आता आलेले, हे बाहेरच्या पक्षात होते, इतके दिवस यांचं वास्तव्य आताच आहे, मग त्यांची सुद्धा लोक वाट पाहतात की बाबा स्थानिक उमेदवार कधी मिळतो, सेवा केलेला उमेदवार कधी मिळतो, याची सुद्धा आज कार्यकर्ते माझी वाट पाहतात.
हम्म. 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 नक्कीच. ह्या मुलाखतीच्या आपण शेवटाकडे आलोय. त्यांनी त्यांचे व्हिजन मांडलेत, वेगवेगळ्या विषयांवरती माहिती दिली आहे आणि जर पक्षानं तिकीट दिलं तर ते पक्षाकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. मात्र जर पक्षाने तिकीट नाकारलंय तर ते अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी चित्र संकेत दिलेत. परंतु अपक्ष तेव्हाच लढवणार जेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना आग्रह केला तर ते तसंही त्यांनी स्पष्ट केलंय. यासोबतच आपण या ठिकाणी थांबूयात. पुन्हा भेटूया पुढील मुलाखतीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.